नमस्कार, आपण पाहताय sangli news. कुमार महाराष्ट्र केसरीने केली आत्महत्या. sangli जिल्ह्यातील नागेवाडीमधील कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान सूरज जनार्दन निकम वय तीस याने आज आत्महत्या केली. नागेवाडीमधील राहत्या घरामध्ये दुपारच्या दरम्यान गळफास घेऊन त्याने ही आत्महत्या केली आहे. पैलवान सूरज हा अतिशय मनमिळाऊ व कष्टाळू असे व्यक्तिमत्व होते. लहानपणापासूनच त्याला कुस्तीमध्ये प्रचंड आवड असल्याने त्याने कुस्तीमध्ये नावलौकिक मिळवला होता. सध्या तो गेल्या वर्षभरापासून आपल्या गावी म्हणजेच नागेवाडी येथे होता. यापूर्वी कुस्तीसाठी त्याने पंजाबमधील धुमछडी आखाडा व पुण्यातील मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलामध्ये कुस्तीचा सराव करत होता. परंतु गेल्या काही दिवसांपासून त्याचे मानसिक संतुलन ठीक नसल्याचे बोलले जात आहे. यातूनच त्याने हे गंभीर पाऊल उचलले असण्याची दाट शक्यता आहे. त्याने राज्यातील युवा पिढीचा प्रतिष्ठेचा कुमार महाराष्ट्र केसरी तसेच युवा महाराष्ट्र केसरी ही गदा पटकवली आहे. त्याच पद्धतीने अजून वेगवेगळे कुस्तीतील महत्त्वाचे किताबही त्याने मिळवले होते. पैलवान सूरज निकम याने नक्की कोणत्या कारणाने आत्महत्या केली याचा तपास विटा पोलीस करीत आहेत. पैलवान सूरज निकम यांच्या पश्चात आई, भाऊ, वहिनी व दोन परि पुतणे असा परिवार आहे. कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान सूरज निकम याच्या आत्महत्येमुळे सबंध sangli जिल्हा व परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सर्व कुस्ती क्षेत्रातील पैलवान व तालमीमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.